साप्ताहिक rashibhavishya 2024 नवीन वर्षाचा पहिला आठवडा कसा जाईल आणि उपाय. श्री स्वामी समर्थ. मेष रास, या आठवड्यात तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. तुम्ही स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी तुमच्या दैनंदिन दिनचर्यामध्ये योग आणि व्यायामाचा समावेश करताना दिसाल. या आठवड्यात तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, ज्यामुळे तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. या आठवड्यात तुमचे कौटुंबिक जीवन अधिक अनुकूल होण्याची शक्यता आहे, कारण तुमच्या कुंडलीतील ग्रहांची उत्तम स्थिती तुमच्या कौटुंबिक जीवनासाठी नेहमीपेक्षाच खूपच चांगली दिसत आहे. तुम्ही एकाग्रतेने काम कराल, ज्यामुळे तुम्हाला फायदाही होईल. उपाय, रोज हनुमान चालिसाचा पाठ करा. वृषभ रास, या आठवड्यात कोणाशीही वाद घालणे तुमच्यासाठी शुभ सिद्ध होणार नाही. कोणतीही वस्तू विकत घेण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या, जेणेकरून ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य असेल. तुम्हाला या काळात नुकसानही सहन करावे लागू शकते. या आठवड्यात जे विद्यार्थी काहीतरी नवीन शिकत राहतात त्यांची बौद्धिक क्षमता तर सुधारेलच, पण इतरही विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेत घट होऊन अनेक घातक परिणामांना सामोरे जावं लागू शकते. उपाय, शुक्रवारी देवी लक्ष्मीसाठी यज्ञ हवन करा. मिथुन रास, या आठवड्यात तुम्ही स्वतःमध्ये काही सकारात्मक बदल पाहाल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभासह बरेच फायदे मिळतील. तुमची आर्थिक स्थिती बऱ्याच प्रमाणात मजबूत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि परिणामी तुम्ही तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेऊ शकता. या आठवड्यात एखाद्या नातेवाईकाने आयोजित केलेला कोणताही शुभ कार्यक्रम तुमच्या कुटुंबाच्या लक्ष केंद्रित असेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळू शकेल. यासोबतच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप चांगला ठरण्याची शक्यता आहे, कारण यावेळी तुमची स्पर्धात्मक भावना वाढलेली दिसेल. उपाय, दररोज विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा. कर्क रास, चंद्रराशीच्या संबंधाने शनिदेव तुमच्या आठव्या भावात स्थित असल्यामुळे या आठवड्यात तुम्हाला कामासह आरोग्य सुधारण्यासाठी थोडा वेळ काढण्याचा सल्ला दिला जात आहे, कारण हा काळ तुमच्या आरोग्यासाठी चांगला आहे. यासोबतच या आठवड्याच्या मध्यभागी तुमच्या कामाचा ताण वाढू शकतो, पण तुम्ही या कामाच्या ठिकाणचा दबाव तुमच्या मनावर हावी होऊ देणार नाही. या आठवड्यात तुमच्या काही महत्त्वाच्या योजना अंमलात आणल्या जातील, ज्यामुळे तुम्हाला चांगला आणि ताजा आर्थिक नफा मिळेल. उपाय, ओम नमः शिवायचा जप रोज 21 वेळा करा. सिंहरास, चंद्र राशीतून तुमच्या सातव्या भावात शनी असल्यामुळे हा आठवडा आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडासा चांगला राहील. त्यामुळे तुम्ही काय खाता याविषयी सावधगिरी बाळगा आणि मसालेदार पदार्थ शक्यतो टाळून तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योगा आणि व्यायामाचा समावेश करा. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा आर्थिक दृष्टिकोनातून खूप चांगला जाण्याची अपेक्षा आहे, कारण यावेळी ग्रहांची स्थिती आणि दिशा तुमच्यासाठी अतिशय अनुकूल स्थितीत असल्याचे दिसते. अशा परिस्थितीत मालमत्ता किंवा जमिनीशी संबंधित कोणत्याही न्यायालयीन खटल्यातही तुम्ही यश मिळवू शकता. या आठवड्यात तुमची इच्छा नसली तरी कुटुंबातील सदस्य किंवा तुमच्या जीवनसाथी तुमच्या मानसिक तणावाचे कारण बनू शकतात. उपाय, ओम हनुमते नमःचा जप रोज 44 वेळा करा.
कन्या रास. तुमच्या सहाव्या भावात शनी असल्यामुळे या आठवड्यात तुमचे आरोग्य सुधारेल. त्यामुळे क्रीडा आणि मैदानी खेळामध्ये तुमचा सक्रिय सहभाग तुम्हाला तुमची गमावलेली ऊर्जा पुन्हा गोळा करण्यात मदत करेल आणि तीच ऊर्जा तुम्हाला चांगले जीवन जगण्यास मदत करेल. विवाहित असल्यास विवाहित व्यक्तींनी या आठवड्याच्या सुरुवातीपासून मुलांची विशेष काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे, कारण त्याची तब्येत बिघडल्यामुळे तुम्हाला त्याच्या तब्येतीवर खूप पैसा खर्च करावा लागण्याची शक्यता आहे. यामुळे भविष्यात तुमची आर्थिक स्थिती बिकट होण्याची शक्यता आहे. उपाय: प्राचीन ग्रंथ विष्णू सहस्त्रनामाचा दररोज जप करा. तुळरास. चंद्रराशीतून केतून तुमच्या 12व्या भावात स्थित असल्यामुळे या आठवड्यात तुम्ही अधिक भावनिक मोडमध्ये असाल. यामुळे तुम्हाला इतरांशी मोकळेपणाने बोलण्यात किंवा संवाद साधण्यात थोडा संकोच वाटू शकतो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला स्वतःला तणावमुक्त ठेवायचे असेल तर तुमच्या मनातून भूतकाळ काढून टाकणे आणि नवीन सुरुवात करण्याचा प्रयत्न करणे चांगले होईल. तुम्ही हे समजून घेतले पाहिजे की तुम्ही तुमच्या प्रतिभेचा योग्य पद्धतीने वापर केल्यास ते खूप फायदेशीर ठरेल आणि त्या मदतीने तुम्ही तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकाल. उपाय: शुक्रवारी वृद्ध महिलांना अन्नदान करा. वृश्चिक रास. देवगुरु गुरु षष्ठ स्थानात असल्यामुळे हा आठवडा आरोग्याच्या बाबतीत खूप चांगले आरोग्य देईल. छोट्या छोट्या समस्या येत जात असतील तरी तुम्ही कोणत्याही मोठ्या आजाराला बळी पडणार नाही आणि शारीरिकदृष्ट्याही तुम्ही पूर्वीपेक्षा निरोगी असाल. या आठवड्यात तुमच्या काही महत्त्वाच्या योजना अंमलात आणल्या जातील, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक नफा मिळेल. हे तुम्हाला तुमचे पैसे वाचवण्यात मदत करेल आणि तुम्ही तुमचे काही पैसे तुमच्या भविष्यासाठी बँक बॅलन्सच्या रूपात जोडू शकता. उपाय: ओम भौमाय नमःचा जप दररोज 27 वेळा करा. धनुरास. जर तुम्ही कोणत्याही मोठ्या आजाराने त्रस्त असाल तर या आठवड्यात डॉक्टरांचे कठोर परिश्रम आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांची योग्य काळजी तुमच्या तब्येतीत सुधारणा करेल. यामुळे तुम्ही या आजारापासून कायमचे मुक्त होऊ शकाल. चंद्रराशीतून राहू तुमच्या चौथ्या भावात असल्यामुळे या आठवड्यात तुम्हाला सर्व प्रकारच्या संशयास्पद आर्थिक व्यवहारापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. यासाठी सुरुवातीपासूनच सावधगिरी बाळगा आणि थोड्या पैशाच्या लालचेपोटी कोणतेही अवैध काम करू नका. या आठवड्यात कुटुंबात प्रेम, सौहार्द आणि परस्पर संबंध वाढण्याची शक्यता आहे. उपाय: ओम शिव ओम शिव ओमचा जप दररोज 11 वेळा करा. मकर रास. चंद्रराशीच्या संबंधात तुमच्या चतुर्थ भावात देवगुरु बृहस्पती असल्यामुळे जर तुम्ही लठ्ठपणाच्या समस्येने त्रस्त असाल तर या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वजनावर सतत लक्ष ठेवून त्यात सुधारणा करावी लागेल. यासाठी आवश्यकतेपेक्षा जास्त खाणे टाळणे आणि नियमितपणे योगाभ्यास करणे ही तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट असेल. आर्थिक समस्येबाबत या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी चांगली असली तरी आठवड्याच्या शेवटी काही कारणास्तव तुमचे पैसे खर्च होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल. अशा परिस्थितीत सुरुवातीपासून शेवटपर्यंत योग्य धोरणानुसार आपले पैसे खर्च करा.
उपाय लिंगाष्टम या प्राचीन ग्रंथाचे वाचन करा. कुंभ रास. चंद्र राशीच्या संबंधात देवगुरु गुरु तुमच्या तृतीय भावात स्थित असल्यामुळे जर तुम्हाला ॲसिडिटी, अपचन आणि संधिवात यासारख्या आजाराने ग्रासले असाल तर या आठवड्यात तुम्हाला या आजारापासून थोडा आराम मिळण्याची शक्यता आहे. असे असूनही आपल्याला वेळोवेळी उद्भवणाऱ्या सर्दी आणि खोकल्यासारख्या किरकोळ समस्यापासून स्वतःचे संरक्षण करण्याचा सल्ला दिला जातो. या आठवड्यात तुमचे उत्पन्न जितक्या वेगाने वाढेल तितक्या वेगाने तुमच्या हातातून पैसा सहजपणे निसटताना दिसतील. असे असूनही नशीब तुमच्या बाजूने असल्याने तुम्हाला या काळात आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. उपाय शनिवारी शनिग्रहासाठी यज्ञ हवन करा. मीन रास. आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा खूप चांगले आरोग्य देईल. छोट्या छोट्या समस्या येत जात असतील तरी तुम्ही कोणत्याही मोठ्या आजाराला बळी पडणार नाही आणि शारीरिकदृष्ट्याही तुम्ही पूर्वीपेक्षा निरोगी असाल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्याच्या तब्येतीसाठी बराच पैसा खर्च करावा लागू शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते, परंतु यामुळे कुटुंबात तुमचा दर्जा वाढेल आणि तुम्ही कुटुंबातील सदस्यासोबतचे संबंध सुधारण्यात यशस्वी व्हाल. उपाय दररोज 21 वेळा ओम गुरुवे नमःचा जप करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.